हवामान तज्ञ पंजाबराव डक यांनी घेतले कोल्हारच्या भगवती मातेचे दर्शन व सांगितला कोल्हार भगवतीपूर हे महाराष्ट्रातील एक महत्वाचे शक्तीपीठ मानले जाते या मंदिरात एकाच ठिकाणी राज्यातील साडेतीन शक्तीपीठांपैकी कोल्हापूरची महालक्ष्मी तुळजापूरची भवानी माहूरची रेणुका आणि वणीची सप्तशृंगी मातेचं दर्शन घेता येते ज्यामुळे भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात सध्या नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली असून दैनिक जनता आवाज व कृषी भारत आयोजित कोल्हार भगवतीपूर खरेदी महोत्सव व कृषी प्रदर्शन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असता प्रसिद्ध हवामान तज्ज्ञ पंजाब डक यांनी या कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली व भगवती मातेचे मनोभावे दर्शन घेतले यावेळी ते बोलताना डक म्हणाले की अहिल्यानगर जिल्ह्यात पंचवीस आणि सव्वीस तारखेला पाऊस उघडेल सत्तावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर पर्यंत काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे यामध्ये अहिल्यानगर पुणे सातारा सोलापूर नाशिक संभाजीनगर परभणी जालना बीड या जिल्ह्यांमध्ये विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होणार असल्याचे डक यांनी म्हटले महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आल्हाट पाऊस राज्यात अनेक ठिकाणी नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे भगवती मंदिर कोलार या ठिकाणी नी, या ठिकाणाहून शेतकऱ्याला एक सांगणार आहे कारण की राज्यामध्ये खूप पावसानं धुमाकूळ घातला तर हे पाऊस कधीपर्यंत चालणार तर राज्यातल्या आणि संपूर्ण नगर नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे पाऊस आणखीन आता आज म्हणजे आज तुमची आज तेवीस तारखेला नगर तुमच्या अहिल्या कर नगरकडं रात्रीच्या माझं खूप पाऊस पडणार आहे म्हणून हे तुम्ही लक्षात येतात आणि उद्याच्या दिवस देखील थोडा पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर पंचवीस सव्वीस तारखेला दोन दिवस मास्त उगाड भेटेल सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतात पण त्याच्या व्यतिरिक्त देखील पुन्हा परत राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणजे सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एक तारखेपर्यंत राज्यात काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे तुमच्या आहिल्यानगरकडे तिकडे अतिवृष्टी होईल पुणेकडे होईल सोलापूरकडे होईल साताऱ्याकडे होईल इकडं नाशिककडे होईल संभाजीनगर परभणी जिल्हा जालना जिल्हा बीड जिल्हा म्हणजे सांगायचं झालं तर सुरू दूर म्हणजे सत्तावीस ते तीसचा पाऊस पडणार आहे आता जे पडलं त्याच्यापेक्षा जास्त पडणार आहे म्हणून माझी एक विनंती त्याच्यामध्ये विजाचं प्रमाण जास्त असल्यामुळं आपल्या पाळीव प्राण्याची काळजी घ्या आणि त्याच्यानंतर नदीकाठच्या शेतकऱ्यांनी देखील स्वतःची काळजी घेऊ पाळू पुरची घ्यायची कारण की त्या पावसामध्ये जे धरण क्षेत्राचे जे, जे कॅचमेंट एरिया त्या कॅचमेंट एरियामध्ये जास्त पाणी पडणार आहे आणि त्यानं पाणी पडल्याच्या नंतर फ्लो आल्याच्या नंतर त्या नदीचं पाणी जास्त क्युसिएसनं जर सोडलं तर तुमच्या गावात देखील येऊ शकतं म्हणून तुम्ही सगळ्यांनी खबरदारी घेणे गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर परत सगळ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दोन ऑक्टोबर पासून ते दहा बारा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पावसाचा जोर नसणार आहे चांगलं सुरद पाऊस उघडणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं आणि दोन नोव्हेंबरला मात्र राज्यात थंडी येणार आहे म्हणून हे देखील थंडीचा अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद